तर welcome social media family. अशा प्रकारे बघू शकताय काय झालेलं आहे की वार जास्त सुटले, आबाळ आलेला आहे आणि विट्या साईडला बारीक पाऊस झालेला आहे वाटतंय. आताच हाती आलेली माहिती अशी आहे. तर इकडं वारं जबरदस्त सुटल्यामुळं आपण काय केलं की आपल्या खुर्च्या टेबल वगैरे काढून आतल्या इकडच्या जे आपलं दुकान आहे तिकडच्या साईडला ठेवले. आणि विषय म्हणजे इथं तर बारक्या पोर आपलं टाइमपास करण्यासाठी. तर अशा प्रकारे प्रवास आल्या वयत असल्यामुळं जात असल्यामुळं काय झाले वाऱ्यामुळं की बऱ्यापैकी आपण जे आपलं बसायची व्यवस्था होती ती आत टाकली आणि बाहेर पोरांनी आता टाइमपास म्हणून खेळायला सुरुवात केलेली आहे. तर येता जाताना आपल्याला हाक मारता येत आपले फॅन लोक, फॉलोवर्स. इकडं काहीतरी चाललं आहे, जबरदस्त आबाळ आलेला आहे. तर असं तुम्ही बारकेपणी खेळलाय का नाही बघू शकता. त्यांनी ह्यांचा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. ओ शाबाश, एका हातात कॅच केलेला आहे, आउट झालेला आहे गडी. तर जबरदस्त आउट केलेला आहे यांना. याबद्दल यांना एक चार दिवस घरी पाठवलं लागेल. पाठवलं ए, दोन वेळा त्यांना आउट केलेला आहे, त्याला सरबत द्यावं लागेल मला असं वाटायला लागलेलं आहे आता. तर तीन वेळा आउट केलेला आहे, त्याला चहा सरबत भजी वगैरे बरंच काय काय द्यायला लागणार आहे. तर एक जबरदस्त गाडी गेली अशी आणि समधी आउट झालेला आहे अशा प्रकारे. ओके, इसको लगाटा आला तो जाय कळाला. तर अशा प्रकारे एक मॅच झाल्यानंतर सर्व प्लेअर थकले आणि थकल्यानंतर त्यांना जरा एनर्जी पाहिजे होती. तर अशा प्रकारे ते आपले भजी खातात. कसे आहेत भजी सर्व प्लेयरांना? मस्त आहेत ना? आवडले ना? ओके, चालते चालते, ओके, धन्यवाद. तर प्लेयरांना भजी आवडले, तुम्हालाही आवडतील. अवश्य भेट द्या बाजीगर चहा भजी सरबत वगैरे आपल्याकडे चहा वगैरे आहे. Okay, bye.